मला याच्यावरती फवारणी का नाही केली याचं काय हेड ऑफिस मला उत्तर देणार अंडरग्राउंड युटिलिटीज त्यांनी पाण्याची लाईन फोडली ह्याला काय मनीष जोशी उत्तर देणार का मॅडम कसं म्हणता ना कुठे हो हे साधे साधे प्रश्न आहेत ना की बाबा हा अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त वेळ का ठेवला दहा दिवस तुम्ही का ठेवला इथे याचं उत्तर हेड ऑफिस कसं देणार हो ह्याच्यावरती फवारणी का नाही केली काल आता ऍक्सिडेंट झाला असता आता उद्या एखादा मुलगा चढला वायरीला हात लागला शॉक लागून मेला याचं हेड ऑफिस उत्तर देणार याचं उत्तर असं नाही होईल तुम्ही बघा असं चाल ढकल करू नका त्यांच्यावर आहे यांच्यावर आहे मॅडम मला ठोस उत्तर पाहिजे की याची उत्तरं कोण देणार आणि तुम्ही काय सांगितलं की अंबाजी मयुरी देणार आम्ही जवळजवळ चार तास झाले या ठिकाणी होत चार तास आता आम्ही येऊन उत्तर आहे कुठे मी काय म्हणतो अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त वेळा का ठेवला ह्याचं उत्तर द्या मग मला तुम्ही आलात तर काम चालू सर काय काम चालू होतं असे किती डोंगर उभे करणार तुम्ही आणि उचलणार मग डोंगर उभे नाही उचलून घेणार काम चालू किती त्याच्यावर अपघात झाल्यावरती हात लावून एखादा मुलगा वरती झाला नाही तुम्ही यातल्या शर्ती तुम्ही बनवल्यात की नाही टेंडर मधल्या या अठ्ठेचाळीस तासामध्ये उचलायचा मग तुम्ही ठेकेदाराची बाजू घेऊन आम्हाला सांगताय का तुम्हाला दहा दिवस आहे ना हो। दहा दिवस मॅडम एक दिवस एक्स्ट्रा आपण समजू शकतो कारवाई करी थांब जरा दहा दिवसापेक्षा जास्त वेळ झालेला आहे असं नाही तुम्ही त्याच्या बाजूने त्याने काय तिथे फवारणी केली नाही अरे नागरिक म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो हो। तुमच्याकडे अपेक्षा नाही की तुम्ही काय कराल तुम्ही सगळं त्यातच आम्हाला सांगताय तुम्ही आमच्यासाठी काय करणार ते सांगा आता या सगळ्या गोष्टी सांगितल्या त्याच्यावर तुम्ही काय करणार अंबाजी मयुरी मॅडमनं तुम्ही काय सांगणार त्याच्या आमची काय उत्तरं देणार आता तुम्ही मला सांगताय चार तासापासून मयुरी मॅडम येत आहेत त्या दौऱ्यावर आहेत दौऱ्यावर आहेत आता एवढा क्रिटिकल प्रश्न तयार झाला शंभर लोक या ठिकाणी जमा झाले त्या लोकांसाठी ते येऊ शकत नाही याची उत्तरं देऊ शकत नाही ह्या अंबाजी मयुरी मॅडमकडे पाच प्रभाग समित्या आहेत आणि या अंबाजी मयुरी मॅडमकडे मी दहा दिवसापूर्वी गेलेलो आणि हे प्रश्न त्यांना सगळे विचारलेले होते त्यांनी उडा उडवीची उत्तरं दिली त्यांनी त्यांच्या त्याला आम्हाला माहिती नाही म्हणत जा तिथे महापालिकेमध्ये आणि जाऊन तुम्ही वरिष्ठांना विचारा आणि अशाच पद्धतीची परिस्थिती यांच्या कळवा प्रभाग समितीमध्ये आणि या मॅडमकडे पाच प्रभाग समित्यांचा चार्ज आहे तर याची ठोस उत्तर यांनी दिली पाहिजे दहा दहा दिवस कचरा इथे का पडू नये याच्यावरती औषधांची फवारणी का केली जात नाही किंवा अंडरग्राऊंड युटिलिटी आहेत विजेच्या काही लाईटी त्यांनी तोडल्या असतील काही पाण्याचे कनेक्शन तोडले असतील त्या जोडले पाहिजे ते या ठिकाणी तोडलेले आहेत काम करणाऱ्या लोकांकडे का ग्लॉज नाही आहेत या ठिकाणी सेफ्टी इन्स्ट्रुमेंट ते का नाही आहेत आणि परत परत आलेले अधिकारी काय सगळे आम्हाला ते यांची बाजू घेऊन सांगतायत नाही ते करणार आहेत ते अरे केलं का नाही हे सांगा करणाऱ्याचं काय विषय आहे आता आम्ही आल्यानंतर ते करणारच आहेत त्यामुळे आम्ही परत सोमवारी किंवा मंगळवारी आमच्या शिष्टमंडळाचा अंबाजी मयुरी मॅडमची परत कळवा प्रभाग समितीमध्ये भेट घेणार आहोत पाच प्रभाग समित्यांचा चार्ज त्यांच्याकडे आहे नाहीतर आम्हाला नाईलाजणं म्हणायला लागेल की या नाले सफाई नाही नालेसफाईनं ना तर ही हातसफाई चालवली आहे आणि याला महानगरपालिकेच्या सहकार्याने या ठिकाणी चालू आहे तुम्ही जर जनतेचं ऐकत नसाल तर